मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर एक अशीच एक भन्नाट कहाणी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. माझ्या एका मित्राला खूपच बेकार सवय आहे, ते म्हणजे कोणत्याही गोष्टीचा त्याला व्हिडिओ बनवायची सवय. मोबाईल हाती घेतला, काही जर त्याला दिसलं तर ते लगेच सव व्हिडिओ बनवते आणि ह्याच त्याच्या बेकार सवयीमुळे त्याची बायको अक्षरशः त्याला सोडून गेली. जीवनामध्ये छोट्या मोठ्या चुका तर सगळेजणं करतात, पण कोण कसं त्या चुकांना हँडल करते आणि त्याच्यातून स्मार्टपणानं कसं बाहेर निघून जाते हे सर्वस्वी त्याच्यावर अवलंबून आहे. माझ्या मित्राला त्यानं केलेली एक चूक खूपच भारी पडली राव. आता बिचारा एकटा जिंदगी काटत आहे. हा किस्सा आहे सोन्याचा आणि त्याने काल ते किस्सा माझ्यासोबत शेअर केला व माझं आता कर्तव्य आहे की ते मी माझ्या प्रिय मित्रांनो म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचवणं, म्हणूनच घेऊन आलो आहे आपल्या सगळ्यांना सांगायला तो किस्सा. वाचून मित्रांनो तुम्ही पण कमेंट करून सांगा की आता सोन्याने काय करायला पाहिजे आयुष्यामध्ये, पुन्हा अशी चूक होऊ नये यासाठी त्याची ही सवय घालवणं गरजेचं आहे. त्याची बायको वापस येईल का नाही, त्याने काय करायला पाहिजे, प्लीज कमेंटमध्ये सांगा. तर झालं असं की सोन्याने एका डेटिंग ॲपवरून एका मुलाची ओळख केली, फ्रेंडशिप केली. पुढे एकमेकांना एकमेकांची समजा चॅटिंग सुरू झाली. आधी ॲपवर चॅटिंग करायचे, नंतर मोबाईल नंबर शेअर करून त्या दोघांची आता खूप बोलण्या बोलून बोलून भेटायची इच्छा होऊ लागली, पण त्यांना योग्य जागा मिळत नव्हती. मग एकदा सोन्याची बायको माहेरी जाणार होती काही कामासाठी, तर ती माहेरी जाणार ही गोष्ट ऐकून सोन्या खूपच खुश झाला. त्याने लगेच त्याच्या त्या ऑनलाईनवाल्या मित्राला फोन करून हे गोष्ट सांगितली की बाबा बायको माहेरी जाणार आहे. तो पण खुश झाला. सोन्याची बायको आता तयारीला लागली, तयार झाली, पण सोन्या तिला आता सोडायला स्टेशनवर गेला आणि सोडून आल्यावर त्याने त्या मित्राला कॉल केला. संध्याकाळचे जवळपास सहा वाजले होते आणि इकडे कसं सहा वाजले म्हणलं तर दुपारसारखा टाईम वाटतो, शहराचा टाईम. आता सोन्या आणि त्याचा मित्र खूप खुश होते. सोन्याचा मित्र सोन्याच्या घरी आला. मग जसंही तो घरात आला, सोन्या त्याला पाहताच दंग होऊन गेला. काय मस्त होता तो, त्याची कमर पतली, रंग गोरा, ओठ लालसर आणि त्याची चाल तर एक नंबर होती. सोन्या त्याला बघतच राहिला. तो म्हणाला, काय नुसतं बघतच बसणार का? फोनवर तर खूपच मस्तीत बोलत होते, आता बोला की. सोन्या म्हणाला, मी आता बोलणार नाही, मी तुला खुश करणार आहे, कारण मी तुला बघता क्षणी तू मला खूप आवडला. तो म्हणाला, मग करा ना खुश, मी कुठं नाही म्हटलं, मी तर वाटच बघत आहे त्या गोष्टीची. सोन्या उठला आणि त्याला धरलं आणि कचकने बेडवर बसवलं आणि सुरू झाला. दोघांचे श्वास गरम झाले होते. आता मात्र सोन्याचं पूर्ण त्याने घशापर्यंत घेतलं. दोघे फक्त अंथरुणावर, दोघांच्या अंगावर कपड्याच्या नावाखाली काहीच नव्हतं. मित्रांनो, थंडीचे दिवस होते, म्हणजे थंडीचेच दिवस होते, हिवाळा होता आणि बाहेर गारवा सुटलेला. सहा साडेसहा तेव्हा गारवा सुटला. मग ते दोघेजणं पांघरुणामध्ये गेले. साडेसहापासून सुरू झालेलं दोघं आठ वाजेपर्यंत अंथरुणामध्येच राहिले. मनाची तृप्ती झाली दोघांच्या पण. आता दोघे बाहेर गेले आणि जेवण करून वापस अजून आले. तो काय त्याच्या घरी गेला नव्हता, सोन्याकडेच थांबला. सोन्याला म्हणाला, खरं सांगू? सोन्या म्हणाला, सांग. मी एवढं मोठं आणि एवढं छान कोणाचं नाही बघितलं, मला खरंच खूप छान वाटलं. असं म्हणत त्याने अजून त्याची इच्छा व्यक्त केली सोन्यासोबत. सोन्या अजून एकदा त्या अवस्थेत आला, पण आता त्याचा जो नागोबा आहे तो मात्र अजून बिळातच होता. त्याने त्याला बिळातून बाहेर काढलं, पण नागोबा छोटा होता. पण त्या ऑनलाईन फ्रेंडवाल्या मित्राला, ना सोन्याच्या मित्राला ते माहिती होतं की बा नागोबाला कसं मोठं करायचं. त्याने पटकन त्याचं तोंड चालवलं आणि जसं पाहिजे तसं त्याला मिळालं. जशी साईज, जसा आकार त्याला पाहिजे होता तसा सोन्याकडून तो पूर्ण होऊ लागला. सोन्या फक्त पडून राहिला. पडून राहून तो मजे घेत होता. आणि सोन्याची तर तुम्हाला माहिती आहे सवय, लगेच त्याने मोबाईल काढला. आधी तर मोबाईलमध्ये काहीतरी बघत होता, स्टोरीज वगैरे वाचत होता. नंतर त्याला व्हिडिओ व्हिडिओ बनवण्याची सवय असल्यामुळे त्याने केला सुरू. त्याच्या मित्राने पण त्याला विरोध केला नाही. मस्त खेळ चालू आणि व्हिडिओमध्ये रेकॉर्डिंग पण चालू होती. रात्रभर त्या दोघांनी मस्त एन्जॉय केला. उद्या सकाळी उठून तो त्याच्या घरी गेला. सोन्या झोपून राहिला. दोन तासांनी परत उठला आणि परत एकदा त्याने ते पूर्ण व्हिडिओ एकदा बघून घेतले. व्हिडिओ बघून अजून एकदा त्याने अंथरुणामध्येच शांत झाला. सगळे व्हिडिओ डिलीट केले, पण मोबाईलमध्ये ते डिलीट झालेले सगळे व्हिडिओ एका फाईलमध्ये जसेच्या तसे असतात हे मात्र सोन्याला माहिती नव्हतं. दुसऱ्या दिवशी सोन्याची बायको माहेराहून परत आली. तिला यायला म्हणजे रात्रीचे आठ साडेआठ झाले होते. ती आली तेव्हा काय तिने मोबाईल नाही बघितला. सोन्याने रात्री तिला पण खुश केलं आणि बिचाऱ्यांचं नवीनच लग्न झालं होतं आणि सात आठ महिने झाले असतील लग्नाला. तिने त्या ती त्याने तिला खुश केलं आणि रात्री तो झोपला, पण त्याची बायको झोपली नाही. त्याच्या मोबाईल बघत बसली आणि तिने ते व्हिडिओ सगळे पाहिले जे की सोन्याने त्याच्या मित्रासोबत करताना बघितले. त्याची बायको खूप चिडली आणि गुपचूप उठून स घर सोडून निघून गेली. त्याने तिला कॉल केला सगळं आणि त्या त्याच्या बायकोने त्याला सांगितलं की तू असं असं केलं, मला डायव्हर्स पाहिजे असं म्हणून. आता सोन्या टेन्शनमध्ये आहे. रोज त्या मुलाला बोलवतो, कारण त्याला आता त्या मुलाची सवय झाली. मित्रांनो, कशी वाटली स्टोरी?